बोला सर, काय सांगाल?
स्टार्ट करेल. आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती समाज कल्याण विभाग नांदेडच्या वतीने आज मोठ्या उत्साहात आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजर्षी शाहू महाराज या जयंतीच्या निमित्ताने आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी स्वतः महात्मा फुले पुतळ्याजवळून आमच्या संधी समता दिंडीमध्ये सहभाग घेऊन स्वतः पायी चालत राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आले. त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज आपण जयंतीच्या निमित्ताने आमच्या सर्व वसतिगृहामध्ये निबंध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा अशा विविध स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत. मुख्य कार्यक्रम आपला सामाजिक न्याय भवनामध्ये अ, अकरा वाजता आपण ठेवलेला आहे. त्या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून आपल्या यशवंत कॉलेजचे प्राध्यापक सन्माननीय देशमुख सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की राजर्षी शाहू महाराजांनी ज्या योजना राबवलेल्या होत्या त्या योजना आम्ही समाज कल्याण विभागाच्या वतीने या ठिकाणी राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. वसतिगृहाचे जनक, शिष्यवृत्तीचे जनक, आरक्षणाचे जनक, सती प्रथा बंद करण्याचे जनक या सर्व योजना राजर्षी शाहू महाराजांनी राबवलेल्या आहेत. त्या सर्व योजना आम्ही या ठिकाणी राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आणि आमदार साहेबांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत. सर्व जनतेना विनंती करतो की आपल्या आजच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि विशेषतः या समता दिंडीमध्ये आमच्या कॉलेजचे विद्यार्थी, एम एस डब्ल्यू कॉलेजचे विद्यार्थी, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आणि विविध शाळेतील विद्यार्थी आणि आमच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयातील सर्व कर्मचारी, जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे सत्येंद्र आऊलवार साहेब तसेच त्यांचे कर्मचारी आणि विविध अ, या जिल्ह्यातील शहरातील नागरिक सर्वजण उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्वांचे अ, सहाय्यक आयुक्त समाज कल्याणच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
वसतिगृह, शिष्यवृत्ती यासारख्या महत्वाकांक्षी योजना राबवणारा राजा.